अजूनही जर तुमच्या बँक अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नसतील तर हा खास व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. तरी महत्त्वाची माहिती जाणून घेण्याअगोदर आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अनेक महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झाले आहे तरी सुद्धा त्यांच्या बँक अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाही. अशा स्थितीमध्ये या महिलांनी त्यांचं बँक अकाउंट आधार कार्डसोबत लिंक आहे की नाही हे पाहणं गरजेचं आहे. जर त्यांचं बँक अकाउंट आधार कार्डसोबत लिंक नसेल तर अशा महिलांनी त्यांचं आधार कार्ड बँक अकाउंटसोबत लिंक करून घेणं गरजेचं आहे. हे काम केलं तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे येणार आहे. अनेक महिलांचे फॉर्म सुद्धा अप्रूव्ह झाले, त्यांचं बँक अकाउंट सुद्धा आधार कार्ड सोबत लिंक आहे तरी सुद्धा त्यांच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे आले नाही. अशा महिलांना काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण येत्या काळात तुमच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहे. अनेक महिलांचे दोन किंवा तीन बँक अकाउंटमध्ये खाते आहे. अशा महिलांच्या तिन्ही बँक अकाउंटला त्यांचं आधार कार्ड लिंक आहे. अशा महिलांनी त्यांचे तिन्ही बँक अकाउंट चेक करणं गरजेचं आहे. त्या तीन अकाउंटपैकी कोणत्याही एका बँक अकाउंटमध्ये तुमच्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे येऊ शकतात, त्यामुळे ते तीन बँक अकाउंट तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे. अनेक महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट झाले आहे, अनेक महिलांचे फॉर्म हे डिसअप्रूव्ह झाले आहे, तर अनेक महिलांचे फॉर्म हे पेंडिंग आहे. अशामध्ये ज्या महिलांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झाले त्यांना त्यांची चूक सुधारायची आहे आणि ज्या महिलांचे फॉर्म पेंडिंग दाखवत आहे त्यांना थोडं काळ वाट पाहावी लागणार आहे, कारण त्यांचा फॉर्म हा कुठंतरी चेक होत आहे आणि तो फॉर्म चेक झाल्यावर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होणार आहे आणि नंतर तुमच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे येणार आहे. अशामध्ये ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त महिलांकडे शेअर करायला विसरू नका.